गोकुळचे चेअरमन नविद मुश्रीफ यांचा वाढदिवस आज जिल्ह्यात सगळीकडे विविध उपक्रम राबवून साजरा केला जात आहे. गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या पुढाकाराने आज मूकबधीर शाळेमध्ये मोफत फळे वाटप करण्यात आली व नविद मुश्रीफ यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आजच्या या आयोजनाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आज या वाढदिवसानिमित्त आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे काय काम केलेलं आहे ते निश्चितपणानं ऊसासारखं गोड आणि दुधासारखं शुद्ध काम आदरणीय नविद मुश्रीफ साहेब मुश्रीफ साहेबांच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून करत आहेत. निश्चितपणानं हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांचे काम करण्यामध्ये त्यांनी एक वेगळा ठसा या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये उमटवलेला आहे. आदरणीय नविद मुश्रीफ साहेबांना गिजवणे पूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं मी दीर्घायुष्य चिंततो, त्यांना आरोग्यदायी आयुष्य लाभू देत आणि त्यांना यशस्वी अशी त्यांची रा राजकीय वाटचाल इथून पुढेही त्यांना राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर खरोखर आम्ही वर्षाला तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं नेहमी सातत्यानं आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब त्यांचा वाढदिवस इथं नेहमी आम्ही साजरा करत असतो आणि हे सगळं साजरा करत असताना तुम्हा सर्वांच्या सहकार्यातनं हे हा वाढदिवस होत असतो. त्याचबरोबर नविद मुश्रीफ साहेबांचा जितून जे सांगितलं ते नविद मुश्रीफ साहेबांचा सुद्धा वाढदिवस आम्ही इथं साजरा करत असतो. आणि खरोखर जसं नविद मुश्रीफ साहेब गोकुळचे चेअरमन झाले आणि गोकुळचे चेअरमन झाल्यानंतर गोकुळ काय आहे हे सर्वसामान्य माणसाला आणि जनतेला आणि दूध उत्पादकाला माहीत झालं. खरोखर यापूर्वी दूध दूध उत्पादक लोकांना गोकुळच्या बऱ्याचशा गोष्टी क कळत नव्हत्या, पण आता जसं नविद मुश्रीफ साहेब चेअरमन झाले त्यावेळी रोज एक एक ॲक्टिव्हिटीज लाईव्ह यायला लागल्या, रोज पेपरला बातम्या यायला लागल्या. पर मध्ये नविद मुश्रीफ साहेब एन डी डी बीला जाऊन तिकडं तिक तिकडं भेट देऊन आले. त्याच्यानंतर एक अभ्यास दौरा त्यांनी केला गोव्याला. त्यांनी तिकडे गोव्यात कसं दूध वाढव, दुधाचा सेल कसा जास्त होईल, विक्री कशी जास्त होईल, अशा पद्धतीची भूमिका नविद मुश्रीफ साहेबांनी आणि त्यांच्या सर्व संचालकांनी ते घेतलं. आणि त्याचबरोबर तेवढंच नाही तर गडहिंग्लजसारख्या आपल्या ठिकाणी शेतकऱ्यांना गडहिंग्लज, आजरा, चंदगड लोकांना त्रास होऊ नये की किंबहुना त्या म्हैसाणाला किंवा आपण हरियाणाला म्हशी आणायला जायला जो त्रास होत होता किंवा ते ताप होत होता, सामान्य माणसाला न परवडणारं होतं, तर ते ती सुद्धा सेवा आपल्या गडहिंग्लज आणि आजरा, चंदगड किंवा राधानगरी, भुदरगड या साईडच्या लोकांना सेवा मिळावी याच्याकरता महेशराव आपल्याला तिने ती सेवा उपलब्ध करून खऱ्या अर्थाने इथं दिली. आता लवकरात लवकर तो गोठा आपल्या गडहिंग्लज तालुक्यात चालू होतोय, याचा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान आहे. आणि खरोखर एवढंच नाही तर ते पशुखाद्याचं सुद्धा एक गोडाऊन इथं आपल्या आजरासारख्या ठिकाणी त्यांनी चालू केलं, कारण का इथल्या लोकांना पशुखाद्य सुद्धा लवकरात लवकर उपलब्ध व्हावं की जेणेकरून इथल्या लोकांना पशुखाद्यासाठी वाट बघायला लागू नये किंवा किंबहुना त्या गडमुडशिंगी किंवा five star M I D C जे गोकुळचा प्रकल्प आहे आपल्या पशुखाद्याचा, तिथून यायला सुद्धा वेळ लागू नये याच्याकरता त्यांनी इथं गोडाऊन आपल्या आजरासारख्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि त्याचबरोबर असं नाही की बाबा त्यांनी स्वतःचा गोठा त्यांनी निर्माण केलेला आहे की आज त्यांच्या गोट्यामध्ये किती म्हशी आहेत साहेब, जवळजवळ चाळीस म्हशी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या गोट्यामध्ये म्हशी निर्माण केलेल्या आहेत. तिथं तिथं त्यांची सेवा करतायत आणि त्यातनं दूध दुधाचा व्यवसाय ते निश्चितपणे करतायत. तर एवढंच नाही तर या सगळ्या गोष्टी सामान्य जनतेपर्यंत, आता परवा सुपरवायझर साहेब सगळ्या मला वाटतं जिल्ह्यातल्यांची मिटिंग झाली आणि त्यांना सुद्धा एक टार्गेट दिलं गेलं की बाबा म्हशी वाढवून कशा पद्धतीने दूध आपल्याला वाढवता येईल. साधारण वीस लाख लिटर आता त्यांची वाटचाल सुरू आहे, भविष्यामध्ये पंचवीस लाख लिटर कसं म्हैशीचं दूध होईल अशा पद्धतीची भूमिका आदरणीय आमचे नेते नविद मुश्रीफ साहेब हे कारण नाही तर त्याचे बाय प्रोडक्ट जे आहेत ते सुद्धा खूप आज अनेक राज्यांमध्ये प्रसिद्ध आहेत. आज बघा तुम्ही, आम्ही अनेक हॉटेलमध्ये जातो, पण पहिल्यांदा मा-, माणूस, आता मी परवा एका हॉटेलमध्ये गेलो होतो, चहा प्यायला म्हणून गेलो तर एक एक गिरायक काय विचारलं, तुम्ही कुठल्या दुधात चहा करताय म्हणून विचारलं. मग ते म्हणाले आम्ही वारणेत, नको म्हणाला चहा साहेब आम्हाला, गोकुळचं असलं तर करताय काय बघा, उद्यापासून गोकुळचं चहा ठेवा, आम्ही तुमच्या चहा प्यायला येतो म्हणाले ते. म्हणजे गिरायक सुद्धा आता चहा पिताना सुद्धा गोकुळची आठवण काढायला लागले. म्हणजे ह्याचा का ह्याचा अर्थच असा आहे की त्याचं फॅट चांगलं आहे आणि त्या दुधाची प्रत चांगली असल्यामुळं निश्चितपणे अनेक लोक त्या दुधाला आज मुंबईमध्ये जर बघितला किंवा पुण्यामध्ये बघितलं तर सर्वात मोठा सेल आहे आपला. म्हणजे गोकुळशिवाय लोक दूधच पित नाहीत, गोकुळशिवाय दूध घेतच नाहीत. अशा पद्धतीची भूमिका आज खऱ्या अर्थानं <clears throat> आज सगळ्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि खरोखर गोकुळमध्ये हे सगळं करत असताना ते श्रेय ते संचालक म्हणून ते काम करत असतील, चेअरमन म्हणून काम करत असतील त्यांना तर निश्चित आहेच, पण त्याच्याबरोबर कर्मचारी जे आहे ते तिथले प्रामाणिक काम करतायत, रात्रंदिवस त्याच्यासाठी झटतायत. सुपरवायझर लोक प्रत्येक डेअरी डेअरीमध्ये घुसतायत, तिथं जाऊन तिची प्र-, प्रत कशी चांगली वाढेल, त्याचा कसा फॅट चांगलं लागेल, अशा पद्धतीची भूमिका त्यांची नेहमी सातत्यानं चालू असते. आणि त्यामुळं गोकुळ हा आज देशात आज अमूलचं जरी नाव असलं तरी त्याच्याबरोबर स्पर्धा आज आपली गोकुळ करायला लागलेली आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच राज्यामध्ये गोकुळ आता आज नाव ब्रँड सगळ्यात मोठं झालेलं आहे आणि त्यामुळं भविष्यात असंच हे चांगलं काम नविद मुश्रीफ जसं चेअरमन झाले तसं अनेक आता शि आता मला वाटतं सिद्धिविनायकला सुद्धा आपलं तूप गेलं, म्हणजे गोकुळचं तूप हे ट्रक ट्रक भरून चाललेलं आहे आता. कारण का कशामुळं की बाबा त्याचा दर्जा चांगला झालेला आहे. आणि म्हणून देवस्थान समित्या मोठ्या मोठ्या जे देवस्थान आहेत, आता शिर्डी असेल, आता तिरुपती असेल किंवा आता तुमचं सिद्धिविनायक, आता सिद्धिविनायक तर आता दुसऱ्यांदा मला वाटते तिने दुसऱ्यांदा काय तिसऱ्यांदा आता तिने ते हे घेतलेलं आहे, म्हणजे तूप घेतलेलं आहे. म्हणजे तूप तर भरपूर क्वांटिटीमध्ये लागतंय. तर असं हे सगळं आपल्या गोकुळचं नाव मोठं करण्यामध्ये खऱ्या अर्थानं नविद मुश्रीफ जसं चेअरमन झाले तसं नाव मोठं व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांच्या माध्यमातून आमच्या मुकबधीर मुलांची शाळा सुद्धा आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी ही जन्माला घातलेली शाळा आहे. या या शाळा काढत असताना, शाळाची परवानगी आणत असताना बऱ्याच कष्ट तपश्चर्या ह्याच्या मागे झालेले आहेत. ही शाळा काही सहज उभारलेली नाही अनिलराव, तर ही शाळा उभारताना मगदूम साहेब आम्हाला खूप मोठं कष्ट झालेलं आहे. एकदा लायसन तर रद्द झालं, पुन्हा लायसन रद्द झालेलं पुन्हा जिवंत करून आणण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी सुभाषांना तिचे प्रयत्न करून पुन्हा त्याचं लायसन जिवंत करून आणलं. आणि ती शाळा आज आमची जवळजवळ सत्तरभर मुलं आता आमची इथं शाळा निवासी शाळा शिक्षण घेत आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातली ही मुलं इथं आलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम करणारे सगळे आमचे राजपूत मॅडम इथल्या मुख्याध्यापक आहेत आणि तिथे सगळे शिक्षक वर्ग आणि आणि नॉन टीचिंग जो आहे त्यांचा हातामध्ये त्यांच्या काम जे करतायत, त्या मुलांना सांभाळ करतायत, त्यांना आंघोळ घालतायत, कपडे घालतायत, ही सगळी मंडळी ही चांगल्या पद्धतीनं काम करतायत. म्हणून तर ती ही शाळा दोन हजार पाच सहामध्ये जन्माला आली. त्याच्यानंतर मुश्रीफ साहेबांचं खूप मोठं योगदान आहे की ही अशा शाळा चालवणं आणि अशा अशा शाळेंना पाठबळ देणं हे खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेबांनी काम केलेलं आहे. समाजातल्या वंचित घटकाला शोधून आणून त्या अशा अशा मुलांना कोण ज्यांच्यासाठी कोण करत नाही त्यांच्यासाठी करण्याकरता आदरणीय मुश्रीफ साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पुढं आणून शक्ती देण्याचं काम खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या सगळ्या या कार्यामध्ये नविद मुश्रीफ साहेब आज किती वर्षाचे झाले हा म्हणण्यापेक्षा मुश्रीफ साहेबांच्या हातून वर्षा वर्षाला असं चांगलं काम मोठं मोठं व्हावं, जिल्ह्यातल्या अनेक तरुण मुलांना हाताला काम मिळावं, मुश्रीफ साहेबांच्या हातून असंच भरभराट व्हावी, तो कारखाना चांगला चालावा, ते दूध संघ चांगला चालावा, अनेक गोष्टी चांगल्या व्हाव्यात याच्याकरता आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेच्या वतीनं, गोकुळच्या सर्व सुपरवायझर आणि सर्व अधिकाऱ्यांच्या वतीनं, त्याचबरोबर सेनापतीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज आमच्या शाळेच्या वतीनं आणि साई परिवाराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. ही वाढदिवस त्यांना सुखसमृद्धीची, भरभराटीची, आरोग्यदायी जावो असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देऊन आज तुम्ही सगळेजण एवढा पाऊस असताना सुद्धा, रात्रभर पाऊस होता तरी सुद्धा सकाळच्या पारी एवढ्या सगळ्या लवकर तुम्ही सगळे इथं आलात आणि सगळ्यांनी नविद मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस उत्साहात आणि आनंदात साजरा केला, याच्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.